नमस्कार, श्रीनीत एज्युकेशनच्या अभ्यास वर्गात सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या या सत्रात आपण इयत्ता नववीच्या अक्षरभारती या पाठ्यपुस्तकातील सर्वात्मका शिवसुंदरा या आपल्या पहिल्या कवितेतील शब्दार्थ आणि त्याचं स्पष्टीकरण समजून घेणार आहोत. पहिल्या भागात आपण कवितेचं वाचन केलेलंच आहे. पहिल्या भागाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तुम्ही जर पहिला भाग बघितला नसेल तर आधी तो बघा आणि मग या व्हिडिओला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला ही कविता समजून घेणं सोपं होईल. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना. कवितेच्या पहिल्या या दोन ओळी यांना ध्रुवपद किंवा ध्रुपद असं म्हणतात. या कवितेच्या ओळीमध्ये कवी परमेश्वराला केलेलं अभिवादन स्वीकारावं अशी विनंती करत आहेत. तसंच आपलं जीवन तिमिराकडून तेजाकडे परमेश्वराने घेऊन जावं अशीही विनंती त्यात दिसते आहे. या परमेश्वराचं वर्णन तरी बघा बरं कसं केलंय. सर्वात्मक म्हटलंय. सर्वात्मक म्हणजे सर्वव्यापी आणि शिवसुंदर म्हणजे पवित्र आणि सौंदर्याने, सुंदरतेने नटलेला, भरलेला असा. त्यामुळे आपल्या लक्षामध्ये येईल की सर्वात्मक शिवसुंदर असा हा जो परमेश्वर आहे, या परमेश्वराला आपल्या नमस्काराचा, अभिवादनाचा स्वीकार करावा आणि त्यांनी अंधाराकडून प्रकाशाकडे आपल्या जीवनाला घेऊन जावे अशी विनंती यात आपल्याला केलेली दिसते. या ध्रुवपदाच्या ओळींचा हा अर्थ आहे. पुढील कडव्याकडे वळताना आपल्याला आणखी काही शब्द पाहायचे. सुमनात तू गगनात तू. सुमन म्हणजेच फूल, प्रसून, पुष्प, कुसुम, बरोबर? समानार्थी शब्द आठवत आहेत. सुमनात तू आणि गगनात म्हणजे आकाशात, अंबर, नभ, आणखी काही समानार्थी शब्द आहेत. यातही तूच, म्हणजे लहानात लहान आकार फुलाचा आणि आकाशा इतका व्यापक म्हणून इथे गगनाचा उल्लेख केलेला आपल्याला दिसतो. या प्रत्येक रूपामध्ये तूच आहेस असं कवी म्हणत आहेत. ताऱ्यांमध्ये सुद्धा प्रकाश होऊन तूच फुलतो आहेस.
पुढे कवी म्हणतात, सद्धर्म जे जगतामध्ये, जगत म्हणजे विश्व, या विश्वामध्ये जे जे सद्धर्म, सद म्हणजे चांगले धर्म आहेत, त्या सगळ्या धर्मांमध्ये वसतोस तू, तू राहतोस असं कवी म्हणत आहेत. म्हणूनच चोहीकडे, चारी बाजूंना, सगळीकडे तुझीच रूपे, ही सारी तुझीच रूपं आहेत, या चराचरामध्ये तूच सामावला आहेस, याची जाणीव माझ्या मनाला झाली आहे असं कवी म्हणत आहेत. श्रमतोस तू शेतामध्ये, तू राबसी श्रमिकांसवे. या दोन ओळींमध्ये श्रम करणाऱ्या शेतकऱ्याबद्दल सांगितलंय. शेतकऱ्याचं रूपही परमेश्वराचंच, त्यामुळे शेतामध्ये श्रम करणारा शेतकरी असू देत किंवा श्रमिक म्हणजेच कोणत्याही प्रकारचा मजूर, कामगार किंवा कोणत्याही व्यवसायात काम करणारा जो जो कोणी व्यावसायिक आहे, या सगळ्यांसाठी शब्द वापरलाय श्रमिक. या सगळ्यांबरोबर तूच तर राबतो आहेस, तूचच कष्ट करतो आहेस असं परमेश्वराला कवी म्हणत आहेत. त्याचबरोबर जे जे रंजले वा गांजले पुसतोस त्यांची आसवे. आसव म्हणजे अश्रू, तू अश्रू पुसतोस. कोणाचे? तर जे जे रंजले आहेत म्हणजे दुःखित आहेत, परिस्थितीनी जे अतिशय नाडले गेलेले आहेत, त्रासलेले आहेत, गांजले म्हणजे अतिशय व्यथित झालेत, पिडले गेलेले आहेत, अशा समाजातल्या प्रत्येक घटकाचे अश्रू पुसण्याचं काम जे समाजसेवक करतात, समाजाचा कळवळा असणाऱ्या अशा समाजसेवकांमध्ये सुद्धा तूच आहेस असं कवी म्हणत आहेत. आणि हे सगळेजण जे कष्ट करतायत हे स्वार्थाविना, निस्वार्थपणाने, निस्पृहपणाने काम करतायत, सेवा करतायत. अशा प्रत्येक ठिकाणी हे परमेश्वरा तुझे पावन पवित्र असे पद असतात, तुझे चरण तिथे असतात, तू प्रत्यक्षात तिथे असतोस असं कवी म्हणत आहेत. पुढच्या ओळींमध्ये कवी म्हणतात, न्यायार्थ जे लढती रणी तलवार तू त्यांच्या करी. न्यायासाठी जे रणांगणावर, युद्धभूमीवर लढत आहेत त्यांच्या हातातली तलवार तू आहेस. आणि त्याचबरोबर ध्येयासाठी, ध्येय प्राप्त करण्यासाठी जे तमी चालती, तमी, तम म्हणजे अंधार, तमामध्ये म्हणजे अंधारामध्ये जे चालत आहेत अशा, आता यासाठी अंधार शब्द वापरलाय कारण ध्येय प्राप्त होईपर्यंतचा जो काळ आहे हा अंधाराप्रमाणे, काय प्राप्त होईल, कधी प्राप्त होईल, कसं प्राप्त होईल याबद्दल कोणताच अंदाज हा बांधता येत नाही, म्हणून त्याला त्यांनी अंधार शब्द वापरलाय. भविष्यकाळाबद्दल योग्य जाणीव नसते म्हणून त्यासाठी शब्द वापरलाय तम. मग अशा ध्येयानी भारलेल्या पण अंधाराचा रस्ता जाणाऱ्या, चालणाऱ्या अशा सगळ्यांसाठी, ध्येयार्थ असणाऱ्या सगळ्यांसाठी तू अंतरीचा दीप असतोस असं परमेश्वराला म्हटलंय. परमेश्वर अंतरीचा दीप होतो, कारण बाहेर तर प्रकाश नाही, मग अशी व्यक्ती कोणत्या प्रकाशाच्या प्रज्वलनामध्ये, उजाळ्यामध्ये पुढे जाते, कोणत्या प्रकाशाच्या तेजामध्ये पुढे जाते, तर हा असतो अंतरीचा दीप. आणि म्हणून अंतरीचा दीप साक्षात परमेश्वरच असतो असं कवी म्हणतायत. ज्ञानार्थ जे तपती मुनी होतोस त्यांची साधना. तप करणारे, साधना करणारे जे जे मुनी आहेत, ऋषी आहेत. आता आपण इथे आपल्याकडचे सायंटिस्ट ज्यांना वैज्ञानिक म्हणतो यांनाही आपण मुनी म्हटलं तर चालणार आहे. प्रत्येक ज्ञान मिळवणाऱ्या, ज्ञान प्राप्त करण्यासाठी अखंड एखाद्या पद्धतीने स्वतःला रत करणाऱ्या, रममाण होणाऱ्या, साधना करणाऱ्या प्रत्येकासाठी ज्ञानार्थी असा शब्द वापरलाय. म्हणून ज्ञान प्राप्त करण्यासाठी जे तप करतात अशा न मुनी किंवा ज्ञानार्थी किंवा तपस्वी म्हटलंय कवीनी, यांची साधना सुद्धा हे परमेश्वरा तूच आहेस असं कवी वर्णन करताना आपल्याला या कडव्यामध्ये दिसत आहे. करुणा करा करुणा तुझी असता मला भय कोठले. या ओळीमध्ये परमेश्वराचा उल्लेख करुणाकर असा आलाय. करुणा याचा अर्थ दया किंवा कृपा असा होतो. त्यामुळे साक्षात परमेश्वराचीच कृपा आपल्यावर असेल तर, आणि अशा परमेश्वरा तू जर अशी कृपा आमच्यावर करत असशील तर आम्हाला कुठलंच भय राहणार नाही असं कवी म्हणत आहेत. मार्गावरी पुढती सदा पाहीन मी तव पाऊले. आम्ही ज्या ज्या वेळेला पुढे पुढे मार्गक्रमण करत जाऊ तेव्हा तेव्हा मार्ग दाखवण्यासाठी साक्षात हे परमेश्वरा तुझ्याच पावलांच्या पाऊलखुणा आम्हाला मार्ग दाखवणार आहेत असं कवी म्हणत आहेत.
आणि मग शेवटची जी ओळ आहे, सृजनत्व या हृदयामध्ये नित जागवी भीती विना. भीती विना म्हणजे कोणत्याही प्रकारचं भय मनात नसता नित्य नवे सृजनत्व, क्रिएटिव्हिटी, सर्जनत्व आमच्या हृदयामध्ये हे परमेश्वरा तू जागव. ती प्रतिभा हे परमेश्वरा तू आमच्या हृदयामध्ये निर्माण कर, असं कवी या परमेश्वराकडे साकडं घालताहेत, मागणं मागतायत, विनंती करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्रीनीत एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात. नमस्कार.